हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. आपल्या शॉर्ट मिनी ब्लॉगमध्ये तर बाप्पाचं विसर्जन झाले आणि या बाप्पाची आता चतुर्थी आलेली बघा. तर चतुर्थीला मला प्रत्येक चतुर्थीला मी मोदक तयार करतच असते. तर 2 नारळ आणलेले आहेत आणि ते 2 नारळ मी खोबरं फोडून त्याचं किस करून घेतलेलं आहे बघा. आणि ते मी एका कढईमध्ये तूप टाकून ते मस्त भाजून घेते आणि त्याच्यामध्ये 1 वाटी मी गूळ घेतलेला आहे. तर गूळ त्याच्यामध्ये मी टाकणार आहे बघा. आणि तुम्हाला जर बिना केमिकलचा गूळ भेटला तर फारच उत्तम. मला नाही भेटला टायमिंगला इथे, म्हणून मी तो गूळ टाकलेला आहे त्याच्यामध्ये. तर खोबरं आणि गूळ हा मिक्स करून घेते मी. त्याच्यामध्ये सुंठ, वेलची, जायफळ ही पूड मी आधी तयार करून ठेवलेली आहे, मला प्रत्येकाला टायमिंगला उपयोगी पडते म्हणून. तर ती मी 2 स्पून टाकलेले आहेत. त्याच्यानंतर 6 ते 7 बदाम घेतले, ते मी मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून मी त्याच्यामध्ये टाकलेले आहेत. आता मी त्याच्यामध्ये खसखस टाकतीये बघा. खसखस भाजून टाकली तर खूपच छान लागते, पण मला टाइम नव्हता, उशीर झाला होता म्हणून मी तसेच टाकलेली आहे खसखस. आणि त्याने खूप सुंदर फ्लेवर येतो बघा, इतका सुंदर मोदक लागतात ना, तुम्ही ट्राय करा नक्कीच. आणि दुसऱ्या बाजूला मी पातेल्यामध्ये 2 तांबे मी पाणी घेतलेले, 1.5 ते 2, आणि त्याच्यामध्ये मी 1 स्पून मी मीठ टाकले, 1 स्पून तूप टाकले. तूप आणि पण खूप छान येतो फ्लेवर त्याला, म्हणून मी टाकलेले आहे बघा. तर आपलं पीठ शिजून घेतलेले आहे. पीठ शिजायला 10 ते 15 मिनिटं ठेवायचं, म्हणजे चांगलं शिजून होतं. तर पीठ इकडे शिजून घेतलेले आणि सारण देखील तयार झाले. तर ताटामध्ये मी पीठ घेतले बघा, त्याला तूप टाकले थोडंसं आणि पाण्याचा हात बुडवून त्याला मस्त चांगलं मळून घेतले आणि मोदकच्या साच्यामध्ये ते पीठ घेतले, मी प्रेस केले साईडला, त्याच्यामध्ये सारण भरले आणि ते पीठ मी वरतून पॅक देते, म्हणजे मोदक फुटावा नाही म्हणून. तर आपले मोदक इकडे तयार झालेले आहेत बघा. आणि मोदकच्या साच्याने करायला घेतले तर आपले पटकन कमी वेळामध्ये मोदक तयार होतात. तर माझ्या इकडे 25 मोदक तयार झाले होते. तर पातेल्यावरती मी पाणी टाकून वडे उकडायच्या चाळणीमध्ये स्टीम करायला ठेवले ते 5-10 मिनिटं आणि चांगलं स्टीम देऊन दिले तर वरतून मी त्याला तुपाची धार देते बघा. आणि तुम्हाला आवडलं तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye bye.